राधानगरी येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं भगवा सप्ताहानिमित्त विविध कार्यक्रम घेण्यात आले. यावेळी राधानगरी विधानसभा जनसंपर्क कार्यालयाचा शुभारंभ करण्यात आला. नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी जिल्हा प्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे यांनी शिवसैनिक हा शिवसेनेचा आत्मा आहे. विधानसभेची निवडणूक धनशक्ती विरोधात जनशक्ती अशी होणार. संघटना तळागाळात रुजली पाहिजे. आपण पक्षासाठी काय करतो हे पक्ष पाहत असतो. शिवसेनेचे विचार गावागावात घराघरात पोहोचला पाहिजे. गाव तिथं शाखा झाली पाहिजे. राधानगरी हा पारंपरिक मतदारसंघ आहे, तो मिळवण्यासाठी आमचा प्रयत्न आहे, पण आघाडी धर्म पाळणं गरजेचं आहे. मध्य प्रदेशच्या धर्तीवर लाडकी बहीण योजना महाराष्ट्रात आणणं ही मुख्यमंत्र्यांची निवडणुकीच्या तोंडावर योजना आणायची आणि लोकांची फसवणूक करायची भूमिका स्पष्ट झाली आहे. उपजिल्हा प्रमुख सुरेश चौगुले यांनी शिवसेनेसाठी चोवीस तास देणारा मी कार्यकर्ता आहे. राधानगरी तालुक्यात गाव तिथं शाखा निर्माण केली. राधानगरी मतदारसंघात चाळीस कोटींचा निधी आणलाय. राधानगरी विधानसभेसाठी मी दावेदार असलो तरी आघाडी धर्म पाळणार असल्याचं सांगितलं. यावेळी प्रकाश पाटील, दीनानाथ चौगुले, एम एन पाटील, बाबासो पाटील, उपजिल्हा प्रमुख संभाजी भोकरे यांची भाषणं झाली. यावेळी उत्तम पाटील, युवराज पाटील, दाऊद नंदकर, रवींद्र पाटील गौशिकर, बापू किल्लेदार, सुषमा पाटील, विमल पाटील, शैलजा कांबळे, कल्पना भोसले, विजय कांबळे, विजय टेपुगडे, प्रसाद डवर, कोंडिबा टेपुगडे, सागर पाटील, दीपक तेली यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रास्ताविक एम एन पाटील यांनी केलं तर आभार अविनाश परीट यांनी मानले. मराठी एस न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.
चार ऑगस्ट ते अकरा ऑगस्ट हा शिवसेनेचा भगवा सप्ताह म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर नियोजन सुरू आहे. वेगवेगळे सामाजिक उपक्रम, शाखांची उद्घाटनं, मतदार नोंदणी, सभासद नोंदणी या माध्यमातून मशाली चिन्ह लोकांच्यापर्यंत पोचावं ही भावना पक्षप्रमुखांची आहे. या माध्यमातून आज राधानगरी येथे आम्ही आलो आहे. आज राधानगरीमध्ये पक्ष कार्यालयाचं उद्घाटन आणि सभासद नोंदणी करायचं काम आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी केलं आहे. मी या सर्वांचं कौतुक करतो. खास करून माझे उपजिल्हा प्रमुख सुरेश चौगले, या विभागाचे तालुका प्रमुख उत्तम, दुसरे तालुका प्रमुख बाबा पाटील आणि सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात मतदार नोंदणी करण्याचं काम सुरू केलं आहे. खात्री आहे की या मतदार नोंदणीच्या माध्यमातून पुन्हा एकदा या विभागाचा आमदार हा शिवसेनेच्या विचाराचा असेल, शिवसेनेचा असेल आणि त्यासाठी सर्वच पदाधिकारी ताकदीनं आमचे बाहेर पडतील याची मला खात्री आहे.